ना दादा, चालू असलेल्या सततच्या पावसामुळे अतिवृष्टीमुळे शेतकऱ्याचे बघा हे कसे हाल झालेले आहेत शेतकरी पण आसाच्या कापसाच्या झाडासारखा का असा कोलमडून पडलेला आहे शेतकऱ्याची बघा ही अवस्था सगळी शेती खडून गेलेली आहे सोयाबीनचं काहीच राहिलं नाही हे पाणी हे कापूस शेतकऱ्याचं काहीच राहिलं नाही या सरकारने ही लाडकी बहीण लाडका दाजी लाडका भाऊ या योजना बंद करून शेतकऱ्याचे पंचनामे न करता तात्काळ शेतकऱ्याच्या हा, हातात शेतकऱ्याच्या खात्यावर डी आर एनडीआरएफच्या निकषानुसार शेतकऱ्याला तात्काळ मदत करावी अशी मी शेतकरी म्हणून विनंती करतो सरकारला लाडकी बहीण लाडका दाजी विविध प्रकारच्या योजना काढलेल्या आहेत आज गरज आहे की लाडका शेतकरी योजना काढली पाहिजे आणि शेतकऱ्याला भरीव मदत केली पाहिजे आपली जे, जे। आप काही निकष असतात त्या निकषामध्ये पासष्ट मिलीमीटर पेक्षा अधिक पाऊस पडला तर शासन मदत जाहीर करतो आज त्यापेक्षाही अधिक म्हणजे एकशे सत्तावीस मिलीमीटर पेक्षा दोनशे पंचेचाळीस मिलीमीटर पेक्षा अधिक पाऊस पडलेला आहे आणि याच्यामध्ये शासनाने पंचनाम्याचा घाट न घालता सरळ मदत केली पाहिजे पन्नास हजार प्रमाणे शेतकऱ्यांना मदत दिली पाहिजे काय राहिलं हो शेतकऱ्याचं या ठिकाणी आपण पाहू शकता नव्हतं झालं जे कापस सोयाबीन तूर इत्यादी पिके उभे होते आज पूर्णपणे झोपलेले आहेत आज अशी परिस्थिती आहे शेतकरी आत्महत्याच्या दारात जाऊन उभा राहिलेला प्रशासनाने याच्यावर लक्ष न त्याच्यावर लक्ष दिलं पाहिजे विविध योजना काढण्याऐवजी शेत लाडका शेतकरी योजना काढली पाहिजे आणि शेतकऱ्याला सरळ हेक्टरी पन्नास हजार मदत दिली पाहिजे आणि कुठलाच पंचनाम्याचा घाट न घालता सरळ मदत दिली पाहिजे एवढी विनंती मी या ठिकाणी करतो दोन दिवसापासून सतत पाऊस चालू आहे आणि शेतकऱ्याचं एवढं नुकसान झालेलं ला। आहे आतोनात नुकसान झालेलं आहे सरकार लाडक्या बहिणी लाडका भाऊ लाडका दाजी ह्या योजना आखत आखण्यासाठी कोटी रुपयाचा खर्च याच्यामधून तिजोरीतून करताय आमचा सरकारला असलेल्या सरकार मंत्र्यांना आव्हान आहे की आज जेकाई जे काही शेतकऱ्याचं नुकसान झालेलं आहे ते नुकसान भरून काढण्यासाठी शासनाने उपाययोजना केल्या पाहिजे तात्काळ पंचनामे पंचनाम्याचा घाट न घालता सकाट पन्नास हजार रुपये हेक्टरी मदत दिली पाहिजे एनडीआरएफ आणि ये, एस च्या मार्फत सरकारने मदत जाहीर केली पाहिजे आता पंचनाम्याचं काय राहिलं पंचनामे, पंचनामे करायला हे बघा आपण पाहू शकता आज जे काही नुकसान शेतकऱ्याचं झालेलं आहे ते शेतकऱ्याचं नुकसान कुठल्याही परिस्थितीत भरून काढता येत नाही आज एवढा नुकसान झालेलं आहे आज एवढा नुकसान झालेलं आहे की हे कापसाचं झाड पूर्णपणे पाण्यात पाण्याच्या प्रवाहात आहे आज परिस्थिती खूप बिकट आहे याच्यामध्ये शासनाने कुठल्याच पंचनाम्याचे घाट घालून आहे सरकारने कुठल्याच पंचनाम्याचे घाट घालून सरसकट सरसकट मदत जाहीर करावे असं एक आव्हान शेतकऱ्याच्या वतीनं आम्ही करतोय हे बघा आपण पाहू शकता इथं या ठिकाणी शेतकऱ्याचं किती आतोनात नुकसान झालेलं आहे माय बाप सरकारला विनंती आहे की त्याच्यामध्ये झालेला जे काही नुकसान आहे नुकसानची भरपाई सरसकट दिली पाहिजे